छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासाठी मिरज सुधार समितीने घेतली खासदार विशाल पाटील यांची भेट. 6 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक लावण्याचं दिलं आश्वासन. मिरज शहरातील रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामात येणाऱ्या अडचणींबाबत 6 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार विशालदादा पाटील यांनी मिरज सुधार समितीला दिलेली आहे. खासदार विशाल पाटील हे सोमवारी सायंकाळी मिरजेत एका बैठकीसाठी आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, कार्यवाह जहीर मुजावर, रामलिंग गुगरी, अभिजित दानेकर, सलीम खतीब, संतोष जेडगे, वसीम सय्यद, विजय सलार, राजेंद्र झेंडे आदी कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचं गेल्या 2 वर्षांपासून अत्यंत संथगतीनं काम सुरू आहे. रस्ता रुंदीकरणासाठी काही मिळकतधारकांना द्यावे लागणारे 10 कोटी 65 लाखांची नुकसान भरपाईची तरतूद, रस्त्यात बाधित होणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आणि शहरी बस स्थानकाची भिंत सरकवणे, रस्त्याच्या दुतर्फा गटारी, रस्त्याचे दुभाजक आदी कामे होणे आहेत. झालेला रस्ता अत्यंत निकृष्ट असल्याने अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उखडलेला आहे. रस्त्याचं काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला 90% रक्कम अदा करण्यात आली आहे. त्यामुळे या रस्त्याच्या पूर्णत्वाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. म्हणून या रस्त्यासाठी प्रशासनाची संयुक्त बैठक घेण्याची मागणी केली आहे. खासदार पाटील यांनी तात्काळ जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याशी संवाद साधला आहे. रस्त्यासंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महापालिका आणि जिल्हा प्रशासनाची संयुक्त बैठक 6 सप्टेंबरला आयोजित करण्यात आल्याची माहिती खासदार पाटील यांनी सुधार समितीच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटी, संजय मेंढे, बसवेश्वर सातपुते आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात हा रस्ता गेल्या 2 वर्षापासून विविध तांत्रिक कारणामुळे रखडलेला आहे. या संदर्भात मिरज सुधार समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत. या संदर्भात सायंकाळी आम्ही माननीय या जिल्ह्याचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांची भेट घेतली. त्यांना विनंती केली की 2 वर्षापासून हा रस्त्याचं काम रखडलेलं आहे. या रस्त्याच्या येणाऱ्या तांत्रिक अडचणीसंदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल, महापालिका असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या संयुक्त बैठक घेण्याची आम्ही त्यांना विनंती केली. माननीय खासदार आमच्या विनंतीला त्यांनी तात्काळ याची दखल घेत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तात्काळ आमच्यासमोर त्यांनी कॉल केला, फोनवर संपर्क साधला आणि या संदर्भात 6 सप्टेंबर रोजी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये माननीय विशालदादा पाटील असेल, माननीय पालकमंत्री साहेब असतील किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल, जिल्हा प्रशासन असेल, महापालिका असेल, त्याचबरोबर या बैठकीला मिरज सुधार समितीला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. हा रस्ता लवकरात लवकर अंदाजपत्रकाप्रमाणे होण्यासाठी आमचा मिरज सुधार समितीचा यशस्वीपणे पाठपुरावा सुरूच राहणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.